Soybean हे पीक महाराष्ट्रात चांगलं रुजलेलं पीक आहे. सोयाबीनच्या नवीन वाणांची पेरणीही वाढली आहे. पण अजूनही सोयाबीन वाणांची निवड करताना शेतकऱ्यांच्या मनामध्ये गैरसमज दिसून येतो. सोयाबीन पिकाच्या वाणाची निवड ही जमिनीचा प्रकार, वातावरण बदल, परिपक्वतेचा कालावधी यानुसार करणं गरजेचं आहे. त्यामुळे वाणांची निवड कशी करायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. वातावरण बदलामुळे शेती आणि सोयाबीन उत्पादनावर परिणाम होताना दिसतो. त्यामुळे वातावरण बदलाला प्रतिकारक आणि स्थानिक हवामानाला अनुकूल असे सोयाबीन वाण निवडण्याची गरज निर्माण झाली आहे. सोबतच जमिनीच्या प्रकाराचाही विचार करायला हवा. तुम्ही जर सोयाबीनची पेरणी करणार असाल तर सध्या तुम्ही नक्कीच सोयाबीनच्या बियाण्याची जुळवाजुळव करण्यात व्यस्त असाल. काही शेतकरी आयत्या वेळेला सोयाबीनच्या मिळेल त्या वाणाची पेरणी करतात, पण सोयाबीनचं मिळेल ते वाण पेरण्यापेक्षा ते वाण आपल्या जमिनीसाठी योग्य आहे का हाही विचार करणं गरजेचं आहे. आपल्या जमिनीचा प्रकार लक्षात घेऊन जास्त उत्पादन देणाऱ्या वेगवेगळ्या वेळेत तयार होणाऱ्या वाणाची निवड करणं गरजेचं आहे. त्यामुळे जरी पावसाचा खंड पडला किंवा जास्त पाऊस पडला तरी सोयाबीनचं चांगलं उत्पादन मिळू शकतं. यामध्ये हलक्या, मध्यम, भारी अशा तीन प्रकारच्या जमिनीत येणाऱ्या सोयाबीनच्या वेगवेगळ्या वाणांची निवड करावी. हलक्या जमिनीसाठी 85 ते 95 दिवसात तयार होणारे आणि मध्यम जमीन असल्यास 95 ते 100 दिवसात तयार होणारं वाण निवडावं. यामध्ये JS 9305, PKV Amba, AMUS 725, AMCS 1460, RVSM 18, MAUS 158, MAUS 612, JAS 335 या वाणांचा समावेश होतो. भारी जमीन असल्यास मध्यम ते उशिरा येणारे वाण निवडू शकतो. यामध्ये फुले किमया, फुले संगम, फुले दुर्वा, AMAUS 71, AMUS 612, Phule Kalyani तसेच PKV आंबा या वाणांचा समावेश होतो. पाणी कमी असेल म्हणजेच पाणी देणं शक्य नसेल तर सोयाबीनचं मध्यम कालावधीत येणारं वाण निवडावं. आपल्याकडे भारी जमीन असेल तर सोयाबीनच्या एकाच वाणावर अवलंबून न राहता उशिरा आणि मध्यम कालावधीत येणारे सोयाबीनचे 2-3 वाण निवडू शकतो. वातावरण बदलाचा विचार करून वेगवेगळ्या वेळी काढणीस तयार होणाऱ्या वाणाची निवड करावी. आता उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याकडे जर 10 एकर जमीन असेल आणि भारी जमीन असेल तर 4 एकर उशिरा येणारे वाण निवडावे, 3 एकर मध्यम जमिनीसाठी मध्यम कालावधीत येणारे वाण निवडावे आणि 3 एकर हलक्या मध्यम प्रकारच्या जमिनीसाठी लवकर येणारे वाण निवडावे. उशिरा येणाऱ्या वाणांमध्ये फुले संगम किंवा फुले किमया हे वाण येतात. फुले दरवा, फुले किमया, MAUS 725, सुवर्ण सोया, JS 335, PKV आंबा, AMUS 71 हे वाण मध्यम कालावधीत येतात. तर JS 9305, RVSM 18 हे वाण लवकर येणारे वाण आहेत. सोयाबीनचं पेरणीचं असं नियोजन केल्यास पाऊस कमी किंवा जास्त झाला तरी नुकसानीचं प्रमाण कमी राहील. मागील 2 वर्षात 100 दिवसात तयार होणाऱ्या सोयाबीनच्या काढणीच्या काळात पाऊस झाला, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. पण ज्या शेतकऱ्यांनी उशिरा आणि लवकर येणाऱ्या वाणाची पेरणी केली होती त्या शेतकऱ्यांचं सोयाबीन या पावसातून सुटलं. ही माहिती तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि हो, ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.